हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर तुम्ही याला ओळखतच असाल, हा आहे माझा मुलगा रियान आणि आम्ही दोघेजणं जात आहोत माझ्या मैत्रिणीच्या लग्नाला आणि ही आहे माझी कॉलेज फ्रेंड. तर आम्ही तिच्या लग्नासाठी सर्व मैत्रिणी 6 वर्षांनी भेटणार होतो. तर हा आहे लग्नाचा हॉल आणि इथे नवरदेव नवरीची एंट्री झालेली आहे आणि इकडे त्यांचं फोटो सेशन चालू होतं. तरीही माझ्या मैत्रिणीने एकही आली नव्हती. त्यानंतर काही वेळानंतर माझी मैत्रीण आली आणि ही तिची गोड मुलगी. तिचं आणि रियानचं फार जमलं होतं. खूप दोघे मस्ती करत होते आणि एकच वय असल्यामुळे दोघांचं खूप छान पटतसुद्धा होतं. आणि दोघे बघा फुलपाखरासोबत कसे खेळत आहेत. त्यानंतर त्यांचं भांडणंही व्हायची आणि एवढी मस्ती केली त्यांनी, तुम्ही तर विचारूच नका. त्यांना असं वाटतच नव्हतं की हे ॲक्च्युली ते पहिल्यांदासुद्धा भेटलेले, पण तेव्हा ते खूप लहान होते आणि आता भेटले ते जरा थोडे मोठे झाले आहेत. त्यानंतर इकडे मग लग्न वगैरे चालूच होतं. त्यानंतर त्यांनी मस्त डान्स केलेला आहे, तर तुम्ही बघाच पुढे कपल डान्स. त्यांनी खरं तर खूप मस्त डान्स केला आहे, पण ॲक्च्युली मी गाणं रेकॉर्ड नाही करू शकले, कारण की ते गाणं घेतलं तर मग कॉपीराईट येतं, तर त्यामुळे मी गाणं रेकॉर्ड न केलं, दुसरं म्युझिक लावलेलं आहे. आणि त्यानंतर आमचं इथे फोटो सेशन चाललं होतं आणि मी काही रील्स करत होते, कारण की मला रील्स बनवायच्या होत्या. तर इथे आमचं रील्स चालू होतं, काही फोटोज शूट करत होत्या आणि मी 2-3 टेकमध्ये ही रील्स शूट केली आहे, जी तुम्हाला इंस्टाग्रामला बघायला मिळेल आणि मी यूट्यूबलासुद्धा पोस्ट केली आहे शॉर्ट्समध्ये. त्यानंतर मग इथे आम्ही सर्वजण गप्पा मारत बसलेलो. सर्वजण गप्पा मारल्या. नवरी मुलगीची आईसुद्धा आली होती, ती पण खूप भावूक झालेली आणि ती पण आमच्याशी बोलत होती, गप्पा मारत होती. त्यानंतर दोघांची इथे रिसेप्शन एंट्री होणार होती, म्हणून त्यामुळे सगळे तुम्ही बघू शकता त्यांची वाट बघत होतो. लाईट ऑफ केलेली होती. तर इथे सुद्धा डान्स केलेला, तर गाणं पण खूप छान होतं, पण मी ते रेकॉर्ड नाही करू शकले.
खूप छान एंट्री केल्यानंतर इथे आम्ही बघा डान्स करतोय, कारण की तिथे लाईव्ह सिंगिंगसुद्धा होतं, तर त्यामुळे त्यांनी खूप छान कोळीगीत गात होते. तर आम्ही सर्वांनी खूप छान डान्स केला. तर इथे आता प्रेझेंट देण्याची वेळ होती, सर्वजण लाईनमध्ये उभे होते आणि आमचा इकडे डान्स सुरू होता. खरं तर आम्ही सर्व हे कॉलेज फ्रेंड आहोत आणि आम्ही अगदी माझ्या लग्नानंतर आम्ही एकदा भेटलेलो, त्यानंतर आम्ही ह्या आत्ता भेटतो आहे, जे 5-6 वर्ष झाले असतील. आमचं फक्त कॉन्टॅक्टवरतीच बोलणं असायचं आणि असं भेटलो कधीच नव्हतो. हे लोकं तरी भेटलेले, पण माझं काय भेटणं झालं नव्हतं. तर त्यानंतर खूप भारी वाटतं की सर्व मैत्रिणी पुन्हा एकदा आम्ही भेटतो आहे आणि तसंच एन्जॉय करतो आहे आणि ओळखसुद्धा तशीच आहे आणि असं वाटत नाही की आम्ही 6 वर्षांना भेटतो आहे, अगदी कॉलेजमधले आहोत त्या तसंच आम्ही बोलतो आहे, बोलणं वगैरे सर्व सेमच आहे. फक्त फरक एवढा पडला आहे की आता लग्न झाले आणि आता ही मुलाशी कार्टून झाली आहेत. आणि इथे बघा तुम्ही दोघांचं कसं चालू आहे. इथे पण मस्ती त्यांनी जाईपर्यंत मस्ती केली आहे. एक सांगायचं तर राहूनच गेलं, जेवण पण खूप छान होतं आणि मुलं असल्यामुळे गर्दी जास्त झालेली आणि मग त्यामुळे काय शूट करायला भेटलं नाही. तर मग त्या दिवशी माझ्या एका मैत्रिणीचासुद्धा बड्डे होता, जिने ग्रीन साडी घातली आहे ती आहे बड्डे गर्ल. त्यामुळे आम्ही मग केक शॉपमध्ये आलो केक करण्यासाठी आणि तिचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी. तर इथे डिसाईड चालू होतं की कुठला केक घ्यायचा किंवा कसला फ्लेवर घ्यायचा आहे. तर मग केक म्हटलं तर मुलांचा फेवरेट, मुलं बघा केक घेतलं तर कशी दोघे पण पळाली. तर यांना पण केक फार आवडतो. आणि इथे फ्रेंडचे हजबंडसुद्धा आलेले एकीचे. तर आम्ही सर्व इथे जण आता केक कट करणार आहोत.
बोला.
झालं? थांब, कॅन्डल लावू दे.
फोटो काढा रे, फोटो काढा.
आणि आता पण केक सोबत कुणाला सोनाली सोबत फोटो काढायचा काढू.
Happy birthday dear Sonali. तिला बरोबर रियान, तिला बरोबर रियान, तिला बरोबर, माऊला बरोबर.
स्वतःच खातात ते.
ए तूच खा.
अरे काय खाते वर्षा?
तू भरव रियान, तू भरव माऊला. बघ ती, बघ किती हुशार आहे.
ए मावशी.
माऊला भरव, त्या माऊला भरव.
स्वतः पण.
वर्षा, वर्षा, सोड ना यार, खाऊ दे.
अगं, कपडे भरवेल तो.
आता काय करू शकत नाही, नाही.
ऐक, मला फक्त
आणि आता वेळ झाली होती जी घरी जाण्यासाठी, जे अजिबात जावंसं वाटत नाही.
बाय.
जाऊ काय? बाय.
बाय.